हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात एक पॉझिटिव्ह थॉट घेऊन झालेली आहे. I hope तुमचीसुद्धा झाली असेल. तर आज बनवायच्या आहेत कुरड्या. जसं उन्हाळा सुरू झाला तसं सगळ्याच आपल्या मैत्रिणींचं उन्हाळी काम सुरू झालेलं आहे. अगदी जोशाने आणि जोमाने सगळ्या मिळून उन्हाळी काम करतात. कोणी कुरडई करतं, कोणी पापड, म्हणजे सगळंच उन्हाळी काम मसाल्यासहित आपल्याला उन्हाळ्यामध्ये करावं लागतं, जे की वर्षभर मग आपल्याला काम येतं. तर बऱ्याचशा वस्तू आमच्या अशा बनवून झाल्यात, पण आमचे कुरडई बनवायच्या राहिल्या होत्या, तर त्याला काही योग येत नव्हता. उद्या आज उद्या आज करू करून असं राहून गेलं. तर म्हटलं आज चला कुरडई भिजू घालूयात. तर सकाळ सकाळी इथं गुळाचा चहाबद्दल एक कमेंट आलती, तर आज मी गुळाचा चहा बनवते, तर तुम्हाला दाखवते कसा बनवता. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स येत होत्या की ताई गुळाचा चहा म्हणजे गुळ टाकल्यानंतर फुटतो, तर तो फुटाव नाही म्हणून काय करायचं, 1 कप इथं मी पाणी टाकले, त्यानंतर चहापत्ती टाकलेली आहे आणि पाणी आणि चहापत्ती थोडीशी उकळली की त्यामध्ये अद्रक किंवा मग तुम्हाला विलायची टाकायची असेल तर तुम्ही विलायचीसुद्धा टाकू शकता. अद्रक किंवा विलायची दोन्ही एकत्र टाकल्याने फ्लेवर म्हणजे इतका छान लागत नाही. एक तर विलायची टाकायची किंवा एक तर अद्रक टाकायचा. म्हणजे मी तर पर्सनली असंच करत असते, विलायची टाकली तर अद्रक नाही टाकत आणि अद्रक टाकलं तर विलायची नाही टाकत. तर छान असा चहा इथं उकळू दिला मी आणि मग त्यामध्ये मी टाकणार आहे 1 कप दूध. जसं की अर्धा अर्ध प्रमाण मी घेत असते, 1 कप दूधला 1 कप पाणी असं टाकत असते. तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही दूध पाणी कमी जास्त करू शकता. तर दूधसुद्धा छान असं यामध्ये मिक्स होऊ द्यायचं, म्हणजे एक अर्धा मिनटं उकळू द्यायचं. आणि मग गुळाचा चहा का फुटतो, कारण बऱ्याच जणी काय करतात की अगोदरच गूळ टाकतात, त्यामुळे फुटतो. तर ह्या अशा गुळाच्या वड्या मिळतात मार्केटमध्ये, असे डबे वगैरे असतात. तर पहा इथं यामधला काळा गूळसुद्धा मिळतो आणि लाल गूळसुद्धा मिळतो. तर काय असतं, गुळाचे डायरेक्ट खडे त्यामध्ये टाकायचे नाही, गूळ थोडासा असा किसणीने किसून घ्यायचा. डायरेक्ट खडा टाकला की तो वितळायला थोडासा टाईम लागतो आणि मग चहा फुटतो. तर मग हे पहा मी गूळ किसून घेतला आणि मग आता खाली गॅस बंद केलाय आणि गॅस बंद करून त्यामध्ये मी गूळ ॲड केलाय, पटकन चमच्याने हलवले आणि लगेच हा ग्लासामध्ये किंवा कपामध्ये वतून घ्यायचा, जेणेकरून काय होतं आपला चहा फुटत नाही. तर पारंपरिक गुळाचा चहा आजकाल सगळ्यांनाच प्रिय झालेला आहे, सगळ्यांनाच आवडतो आणि हेल्दीसुद्धा असतो पिलेला. तर इथे मी काळा गूळ वापरलेला आहे, त्यामुळे चहाला थोडासा काळा रंग आलेला आहे, कारण काळा गूळ लाल गुळापेक्षा खाल्लेला चांगला असतो. आणि असं नाही की त्या वड्याचाच चहा चांगला होतो, नॉर्मल जी गुळाची ढेप ती घरामध्ये आपल्या म्हणजे बाजारातून जी मोठी ढेप आणतो आपण 1 किलो 2 किलोची, तर तो सुद्धा गुळाचा किसणीने किसून टाकला ना गॅस बंद करून, तर गुळाचा चहा अजिबात फुटत नाही. आणि आज आहे सोमवार, तर सोमवारी घरामध्ये उपवास असतो मला, स्वातीला आणि ह्यांनासुद्धा.
खाली डब्यामध्ये काढलेले चिप्स आणि चकल्या संपल्या होत्या, तर मागच्या वर्षीच्या ह्या चकल्या आणि चिप्स दोन्हीही आहेत. तर थोडं थोडं डब्यामध्ये काढून जसं लागेल तसं आम्ही खाली डब्यात काढून घेत असतो आणि बाकीचं सगळं वरती ठेवून देत असतो. तर मग ते वरनं चढून काढले, नेमकं आज संपले. आणि मग सोमवारी मंदिरात वगैरे पूजा अभिषेक वगैरे असतो महादेवाच्या मंदिरातला. तर सकाळ सकाळ सगळं हे बनवून घेते मी, कारण आज दिवसभर ना कुरडई बनवायचा राडा जाणार आहे. आणि सगळ्यांनाच माहिती आहे कुरडई बनवायचा म्हणजे भांडी वगैरे पुन्हा म्हणजे बराचसा कुटाणा असतो त्याला, तर त्यात थोडासा वेळच जातो त्या गोष्टीला. तर त्यामुळे सकाळी इथं पटपट पटपट काम आवरायचं काम चाललेलं आहे आमचं. तर त्या अगोदर ना 2-3 कमेंट्सचे आन्सर द्यायचे होते की काही ताई आणि दादांचे असे कमेंट्स आले की जे आम्ही मार्शल आणि बेला 2 डॉग आणलेले आहेत, सायबेरियन हस्की आणि चाव चाव. तर ते सांगतात, म्हणजे त्यांनी अशा कमेंट्स केल्या की ताई त्यांना बांधून ठेवू नका, म्हणजे डॉगला मोकळी लाईफ जगू द्या, त्यांना बांधलेलं नाही आवडत, तुम्ही त्यांना म्हणजे घरामध्ये मोकळं फिरू द्या. तर हो, बांधलेलं नाही आवडत ते ठीक आहे आणि आम्हाला पण माहिती आहे की बांधलेलं डॉगला म्हणजे बांधून ठेवणं, कैद किंवा असं कैद वगैरे ठेवणं चांगलं नसतं. पण काय आमच्याकडं फक्त म्हणजे डॉग हे दोनच डॉगच नाही आहेत, आमच्याकडं राजहंस आहेत, कोंबड्या आहेत, पुन्हा कॅट आहेत, 2 बदक आहेत. तर त्यांच्या सेफ्टीसाठी आणि आमच्या मुलांच्या सेफ्टीसाठी थोडे दिवस तरी म्हणजे डॉगची आणि आमच्या सगळी फॅमिली मेंबर्सची ओळख होईपर्यंत त्यांना आम्हाला मजबुरीने बांधून ठेवावंच लागेल. कारण काय आहे की म्हणजे ते नवीन घरून आलेले आहे, दुसऱ्या घरून ह्या आमच्या घरी नवीन आलेले आहेत आणि इथल्या वातावरणामध्ये त्यांना ढळायला किंवा सूट व्हायला कमीत कमी 1 महिना तरी जाणार आहे, सगळ्या आपल्या प्राण्यांशी वगैरे मैत्री होऊपर्यंत. जसं की आमच्या मार्शलनी पहिल्या दिवशी तर कुणावर अटॅक केला नाही, पण आमच्या कोंबडीवरती त्यांनी दुसऱ्या दिवशी अटॅक केला. तर मग त्याला थोडंसं समजायला वेळ लागेल 1 महिना तरी की हे कोंबड्या बदकं हे आपल्याच परिवारातील आहे. आणि एकदा की त्यांना समजलं की मग त्यांना आम्ही मोकळंच सोडून देणार आहे, म्हणजे असं बांधून वगैरे ठेवणार नाही. आणि झाला त्यांचा प्रश्न घरातला, तर घरामध्ये त्यांना आम्ही बांधून वगैरे ठेवत नाही, घरामध्ये ते व्यवस्थित राहतात. पण बाहेर आल्याच्या नंतर थोडीशी भीती असते आम्हाला बदकांना वगैरे पकडायची, त्यामुळे आम्ही त्यांना एक संध्याकाळच्या वेळी 2-3 घंटेच बाहेर ठेवत असतो, जसं की ऊन उतरल्याच्या नंतर. आणि मुलांनासुद्धा म्हणजे नवीनच आहेत ना ते, अजून मुलंसुद्धा त्यांच्यासाठी नवीन आहेत आणि ते सुद्धा मुलांसाठी नवीन आहेत. तर थोडे दिवस त्यांना आम्हाला मजबुरीने बांधून ठेवावं लागणार आहे. नंतर आम्ही त्यांना मोकळं सोडून देणार आहोत ज्यावेळेस त्यांची सगळ्यांशी मैत्री होईल त्यावेळेस. तर मग I hope तुम्हाला तुमच्या कमेंट्सचे आन्सर मिळाले असतील, कारण आम्हाला सुद्धा पर्सनली आवडत नाही हो डॉगला वगैरे बांधून ठेवणं किंवा कुठल्याही प्राण्याला बांधून ठेवणं, पण दुसऱ्याचा म्हणजे बाकी प्राण्यांचा जीव वाचवण्यासाठी आम्ही त्यांना बांधून ठेवते. तर आज सोमवारच्या पूजेमध्ये इथं अभिषेक वगैरे चाललेला आहे सगळा. तर बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स येतात की ताई 16 सोमवाराचा बद्दल डिटेल व्हिडिओ द्या किंवा त्याच्याबद्दल पूर्ण माहिती सांगा, कसं करतात काय करतात, किंवा मग 16 सोमवार पकडल्याने 3 वर्ष कंटिन्यू पकडावेच लागते का, तर आमची ऐपत नाही 3 वर्ष किंवा 3 वर्ष कंटिन्यू उद्यापन करावं लागतं का. तर उद्यापन करायचं आमचं म्हणजे एवढं हे नाही की 16 जोड्यांना वस्त्रदान करावं लागतं किंवा मग त्यांना भोजन करावं लागतं. तर आज तेच सांगते की 16 सोमवार केल्याने ना खरंच म्हणजे चांगलं असतं, मनावर इच्छा पण पूर्ण होते. आणि काय आहे ना की असं नाही की भोलेबाबा म्हणतात, नावच त्यांचं भोलेबाबा आहे, तर ते काही असं म्हणत नाही की तुम्ही म्हणजे वस्त्रदानच करा किंवा मग 16 जोड्या जेवू घाला. हो, 16 जोड्या जेवण घातलेलं चांगलं असतं. पण एका कथेमध्ये मी वाचलं होतं की ज्याची ऐपत नाही, ज्याची खरंच म्हणजे ज्याच्याकडं नाही 16 जोडा जेवण घालणं किंवा मग त्यांना वस्त्रदान करणं, तर त्यांनी एका जोडीला सुद्धा जरी जेवण घातलं आणि 16 जोड्यांनी इतकं दान त्यांना दिलं. सपोज आपण नाही साडी घेऊ शकलो 16, तर आपण निदान 16 ब्लाऊज पीस किंवा 16 टोपी पंचे असं तर देऊ शकतो ना. तर भोलेबाबा आहे तर नक्कीच समजून घेते. तर ज्याला करायचं ते करू शकतात भोळ्या भक्तीने. आणि दुसरी गोष्ट अशी की कुणी कुणी म्हणतं की एकदा केल्याच्या नंतर 3 वर्ष कंटिन्यू करावं लागतं. तर या बाबतीत तर मला इतकं काही माहिती नाही, पण हो एकदा केल्याच्या नंतर ना 3 वर्ष तर पकडावंच लागतं ते. आणि श्रावण महिन्यापासून
तर आता सगळं काम आवरले आणि मेन म्हणजे आज लवकर उठून लवकर पटापटा सगळी कामं आवरली, कारण की जायचं होतं मतदान करायला, तर तिकडनं सुद्धा जाऊन आलोय. आणि आज सगळ्यात मोठं काम करायचं आहे ना ताई?
मतदानाचं तर काही नव्हतं, पण आज उन्हाळी कामातला सगळ्यात महत्वाचा पदार्थ राहिलाय तो म्हणजे कुरडई.
<laughs> हो.
कारण त्याला काय आतापर्यंत योग येतच नव्हता. करू उद्या टाकू परवा टाकू भिजायला, असं करत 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 आतापर्यंत गेलं. आणि जसे कुरडा होता त्याच्यामुळे असं वाटलं मग चला बघूयात नंतर पुढच्या वर्षी. पण नंतर म्हटलं नको, सणाला वगैरे लागतात, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या, मध्ये संपल्या तर मग कुठं पाहायच्या आणि विकतच्या एवढं काय व्यवस्थित मिळत नाही. म्हटलं मग घरीच बनवूयात.
तर 2 दिवस झाले गहू भिजत घातलेले, तर तिसऱ्या दिवशी आम्ही दळत असतो. काही ठिकाणी काय होतं की वेगवेगळ्या गावांमध्ये ना की गहू दळण्याच्या मशिनरी असतात, मग त्याच्यामधून काय नुसते भिजत घातले आणि त्याच्यानंतर मशीनमधून दळून आणले आणि घरी आणल्यानंतर नुसतं चीक जरी काढला तरी पण होतं. पण आमच्या गावामध्ये नाही, त्याच्यामुळे आता घरीच आम्हाला सगळं यंत्रामध्ये दळून वगैरे करायचंय.
थोडं थोडं टाकायचं ते आणि मग ते दळायचं, त्याला आता 2-3 घंटे लागणार आहेत.
तर तुम्ही पाहतालच पुढं की कशा पद्धतीने दळतो. तर काय कोणी कोणी काय करतं की पाट्यावर पण पहिले लोक तर पाट्यावरच वाटायचे आणि मग त्याचा चीक काढायचे. त्याच्यानंतर मग आता कोणी कोणी मिक्सरमध्ये पण करतं, पण मिक्सरमध्ये केलेली कुरडई कशी होती, काळी होती. तर आम्ही तर ह्याच यंत्राने करत असतो कायम, तर या वर्षी त्याच यंत्राने करणार आहे. चला मग आता तयारी करा.
चला मग आता हा मला तर लई थकवा आलाय, असं वाटतंय झोपून घ्यावा.
<laughs> काय करणार, काम असलं की मग करावंच लागतंय, है की नाही. तर उन्हात ना आलं की तसंच होतं, सगळ्यांना तसंच होतं, कारण की आताचं ऊनच तसं आहे. उन्हातनं बाहेर ना आलं की पाणी पाणी माणूस पितं, पाणी पाणी करतं नुसतं.
मी कैरी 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 माझ्या कैरीचा डोंबा घेऊन बसले मी.
<laughs> हा आणि
खूप छान कैरी झाडाची आमची गोड आहे.
हो आणि तेच. आणि मग घरी आलं पाणी पिलं का मग झोपू वाटतं, कंटाळा येतो. मग आता हिला पण तसंच झालंय, पण आता आले आहे.
उन्हात गेला ना मी पंक्चर होते निम्मी घरी आल्यावर. मला असं वाटतं एसी लावून फक्त झोपून घ्यावा, काहीच काम करावं नाही. घरात असलं ना फुल एनर्जीने मग काम करू वाटतं, थकवा येत नाही.
हो
पण उन्हातून घरी आलं एकदा पाणी पिलं का विषय संपला, असं वाटतं एसी ऑन करून झोपावं, आता काहीच काम नाही करावं.
कारण की काय होतं ना, आपल्याला म्हणजे घरी असलं की आम्हाला माहिती असतं की आमचं म्हणजे दिवसभराचं टार्गेट काय आहे, काय करायचंय काय नाही करायचं, ते आम्ही अगोदरच ठरवत असतो. त्याच्यामुळं मग एक मनामध्ये म्हणजे ठेवलेलं असतं की आपल्याला हे करायचंय बा, त्याच्यामुळं कंटाळा काही येत नाही. पण असं उन्हात गेलं की मग काही खरंच नाही पहा. तर चला आता तयारीला लागावं लागेल आम्हाला.
तर मग ही खाट आहे आमच्या बाबांची. बाबांची म्हणजे ह्या खाटेला झाले असतील जवळजवळ 35 ते 40 वर्ष आणि तेव्हापासून ती त्यांच्याकडे आहे. फक्त आता मध्ये आम्ही याला पेंट करून घेतलं. तर आम्ही म्हटलो होतो की ही खाट नको आहे आता, आपण जुन्या घरीच ठेवूया. पण त्यांची ती आजींची आठवण आहे, म्हणजे आमच्या बाबांच्या ज्या मिसेस होत्या त्यांची ती आठवण आहे. ही बाबांच्या बायकोची खाट आहे. तर ते घेऊन आले की नाही म्हणले मला ही पाहिजे आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत याच्यावरतीच झोपणार. तर बऱ्याच जणांनी विचारलं होतं की बाबांची रूम कोणती आहे मागं ज्यावेळेस घर दाखवलं तेव्हा. तर काय आहे ना, आमचे बाबा म्हणजे जसे जन्मलेत ना ते कधीच घरामध्ये झोपले नाही असं ते सांगतायत. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा थंडी असो, ते बाहेरच झोपतात. आणि हीच खाट जसे आमच्याकडे आलेले आहेत, ते आमच्या घरी आलेले ते 20 ते 22 वर्ष झाले तर, आणि तेव्हापासून ही खाट आहे. तर याला मधनं अधनं आम्ही पेंट करत असतो. तर ते खाटेवरतीच बाहेर पोर्चमध्ये झोपत असतात. बाकीचं सामान सगळं त्यांचं म्हणजे आतमध्ये असतं, पण झोपायला ते बाहेरच असतात. कितीही थंडी असली तरी ते 2-2 3-3 ब्लँकेट घेऊन झोपतात, पण कधीच ते घरामध्ये झोपत नाही. तर कधी पावसाळा वगैरे, आता पावसाळ्यात इकडच्या घरी इथं नवीन घरी आल्याच्या नंतर कधी वारं त्यांच्या दिशेने असलं तर मग थोडीशी खाटेच्या साईडने जरी पाणी आलं तरी पण ते थोडा वेळाकरता जर घरात आले झोपायला ना, समजा गादी वगैरे ओली झाली तर त्यांना रात्रभर झोप येत नाही. ते म्हणतात की मला झोपच नाही आली, मला म्हणजे त्यांना बाहेरच झोप येते. घरामध्ये झोपलेले माझ्या लग्नाला आत्तापर्यंत 17 वर्ष झालेत, पण मला आठवत नाही की आमचे बाबा घरामध्ये झोपलेत म्हणून. इनकेस कधी जोराचा पाऊस आला, गारा वगैरे, तर ते रात्र रात्रभर जागेच बसतात उठून बसून, त्यांना झोपच येत नाही घरामध्ये. तर परवा दिवशी एकदम सकाळ सकाळ हे गहू भिजायला घातले होते, घरचेच गहू आहेत. आणि वातावरणसुद्धा खूप म्हणजे दिवसभर गरम होतं, तर छान असा गहू भिजला की कुरडईसुद्धा आपली छान अशी पांढरी शुभ्र होते, त्याचा चीकसुद्धा छान पडतो. तर मेन म्हणजे कुरडई करायला गहू चांगला भिजला पाहिजे, तर इथं गहू आमचा चांगला भिजला आहे. आणि मग सकाळीच विहीर वगैरे धुवून घेतली होती छान मस्त, सगळं आतमध्ये माणसं उतरून त्याच्यामध्ये टँकर टाकलेत आणि मग आता तेच पाणी वापरतोय, कारण बोरला पाणी बरेच दिवस झाले गेले. आता पाऊस अजून 1-2 पाऊस झाले की छान असं बोरला पाणी यायला सुरू होईल. तरी पण म्हटलं गाळून घ्यावा, टँकरमध्ये कधी थोडाफार कचरा वगैरे येतो, तर मग इथं गाळून घेत आहोत आम्ही. स्वाती विहिरीवर आणून देते आणि टाकताना मी गाळून घेते. तर मग आता कुरडई करायची तयारी चालू आहे इथं. तर सगळ्यात अगोदर कुरडई करायची म्हटल्यानंतर पाणी खूप लागतं, तर आर्यनला सुद्धा आज मदतीला घेतलं, म्हटलं चल बाबा, कारण 3-4 घंटे हे बनवायला जाणारच आहे, कमीत कमी 4 घंटे. आणि गेले 2 वर्ष झाले ना कुरडईचा वानोळाच येत होता आम्हाला, मम्मीने दिलते एका वर्षी, एका वर्षी अक्कांच्या बहिणीने दिलते, पण ह्या वर्षी म्हटलं चला बा आपण करावा. तर हे पहा अशा पद्धतीचा सोऱ्या असतो, म्हणजे काही जणी डायरेक्ट पाडून आणतात, चीक पाडून आणतात, मशीन वगैरे असतात, गिरण वगैरे, पण हा सोऱ्या असतो असा हातावरती फिरवून चीक पाडावा लागतो. तर आमच्या इथं गिरणी वगैरे नाही येत, म्हणजे हा चीक पाडायच्या मशीन वगैरे नाही येत, तर हातानेच करावा लागतं आणि त्यामुळेच जास्त टाईम जातो. तर हा असा खाटेलाच फिट बसतो एकदम चोऱ्या.
तर इथं चीक ना खूप चिकट असतो, हाताला वगैरे लागल्यानंतर किंवा भांड्यांना वगैरे लागल्यानंतर निघत नाही, म्हणून थोडंसं गोड तेल घेतलंय आणि सगळ्या हाताला वगैरे लावून घेत आहे गोड तेल. पुन्हा सगळ्या भांड्यांना सुद्धा लावून घ्यायचं, जेणेकरून ज्यावेळेस आपण भांडे घासतो त्यावेळेस असे इझी पटकन निघतात. तर कुरड्याची हीच एक झंझट राहते की भांडे वगैरे पण खूप सारे भरतात, हात वगैरे निघत नाही. तर मग इथं जी तांब असते ती तांब कमी येण्यासाठी ना थोडंसं मी मीठ टाकून घेत आहे आणि सगळं मीठ ह्या गव्हाला चोळून घ्यायचं. तर हे मीठ टाकल्याने फायदे काय आहेत, तर जे आपण ज्यावेळेस चाळतो तर जी जी तांब निघते ना तर ती तांब कमी निघते आणि चाळायला आपल्याला प्रॉब्लेम येत नाही, ते कारण आहे मीठ टाकण्याचं. आणि मग इथं दळायचं काम सुरू झालंय. आणि कुरडई म्हटलं की माशा येतातच येतात, कुठून पण येतातच, वास लागतो त्यांना की काय होतं माहीत नाही. पण उन्हाळ्याच्या दिवसात एरवी तशाही नसल्या डेली उन्हाळ्यात, पण ज्या दिवशी कुरडाई बनवायच्या किंवा असा चीक बनवायला घेतला ना आपण त्या दिवशी येणारच येणार. तर मग इथं तर हा हात्यावरचा सोरायंत्र आहे, तर छान असं याने चीक पडतो.
नको मला, नको, नाही नको, नको, मला नाही लागत तुझी पप्पी, मला तुझी पप्पी नाही लागत, नको.
घे ना. अरे घे. लाव आता लाव.
नाही, तू मोबाईल साठी एवढे नाटक करतोय ना. हा,
मी याच्यात गेम खेळेन.
तू गेम साठी एवढं नाटक करतो, मी तुला लॉक खोलून नाही देणार, नाही देणार मी.
लाव.
नको नाही.
अरे लाव ना.
बघा हा पासवर्ड खोलून देण्यासाठी कसा लाड घालतोय. हा, तू तसं माझं ऐकत नाही मला,
लाव. मी तुला एक छान पप्पी दिलती ना.
पण मी नाही द्यायचं तुला खोलून मोबाईल.
हा?
मला तुला मोबाईलचा पासवर्ड खोलून द्यायचा नाही, तू माझं काम नाही ऐकत, नाही ऐकत.
ऐकतो. अरे
मोबाईल हे बघा, मोबाईल घेतला तेव्हा राहिला, जेव्हा पण मोबाईल पाहिजे असेल तेव्हा असा लाड घालतो तो येऊन, लई नाटकं करतो मग. आणि मोबाईल दिला का मग हे बघा असं, आणि इतका प्रेमाने बोलतो, इतका प्रेमाने का आपल्याला मजबूरन ते पासवर्ड त्याला खोलूनच द्यावा लागतं है ना. ए नाटक्या, हा काय हा, हा आता तुला परत नाही देणार मी, हा फक्त 15 मिनिटं बरं का. किती कळतं बघा नाही होऊ शकलं मुलांना. हा,
तर हे कुरडई बनवायचं थोडंसं किचकट काम असतं. एक 4-5 जण जर असली तर पटपट होतं हे. एक जण गहू टाकायला, एक जण दळायला आणि खालच्या साईडने एक जण पिळायला जर असलं ना तर काही वेळ लागत नाही. तर मुलांना आम्ही थोडंसं घेतलं, म्हटलं चला थोडं थोडं दळू लागायला चला 15-15 मिनटं, कारण हात दुखून येतो.
तर बघा बाबा पण आले तर बाबा सांगत होते का बाबाला आठवण झाली जुनी की त्यांची आजी होत्या ना त्यावेळेस आजीला करू लागायचे बाबा कुरडया चिक दळू लागायचे, म्हणजे बाबांची
हा, आज नाही.
आमच्या आजी.
बायको आमची आजी.
हा हा.
तर ते त्यावेळेस कुरडया आपलं त्यावेळेस शेवया ना घरीच करायचे, म्हणजे ते सांगते पाटावर पाट होता ना आपला जो बसायचा त्याच्यावरती,
आता मोठी पळी असते पाट
हा
हा पाटावर असं हाताने करून करून करून,
आणि आणि ते एखादा पेड घ्यायचा आपल्या खुर्ची बसायला आणि मग ती एक बाय अशी असं हाताने काढायची, एक खाली सोफा खाली काढायला.
हा
आणि ते शेवया चवदार पण लय लागायचं आहे का नाही.
हातावरच्या ना तू केलता ना एका वर्षी आपण तिकडं
हा लगा.
आपण
इकडं.
हा ते.
त्यावेळेस पण अशाच पद्धतीचा सोऱ्या असतो शेवायचा सुद्धा, आणि त्याच्यातून वरून पीठ टाकलं का असं मळून मळून तर मग खालनं शेवाया येतात, मग ते पूर्ण टोपल्यावर वगैरे धरायच्या गोल आणि मग उन्हाला टाकायचे. एक वर्ष आपण करू त्या.
तर कुरडया करताना चीक लय महत्वाचा आहे, त्याच्यामुळे आम्ही बोलवलंय मम्मीला. मम्मीला म्हणलं ये, कारण की उद्या चीक हटायला चांगल्या 2-3 कट्टर बायका पाहिजेत, तेव्हा कुठेतरी जाऊन ती चीक आणि कुरडया व्यवस्थित होतात.
हा, नाही तर तुटती मग कुरड्या.
हा, कुठे तुटती किंवा मग भुगा होतो वर्षभर अख्ख्याच्या अख्ख्या राहत नाही. मग म्हणलं मम्मीला बोलवलं तर मम्मी येणार आहे आता 6च्या नंतर. तिला पण ड्युटी होती, 6 वाजता ड्युटीवरून ज्यावेळेस येईल, हा इलेक्शनची ड्युटी होती मम्मीला, तर ज्यावेळेस 6 वाजता येईल मग त्यावेळेस मम्मी आणि पप्पा दोघं पण येणार आहेत.
इलेक्शनची ड्युटी होती आज.
तोपर्यंत आम्ही हे सगळं काम करून घेतो.
आज येईन का आज येईन?
हा,
हा, चिक हटायला येणार आहे ना सकाळ, संध्याकाळी.
हा.
झाले 2-2.5 तास झाले. दळायचं काम चाललंय, गहू वाटायचं काम चाललंय, सॉरी गहू. आणि पावसाचं वातावरण झालं.
आणि मनात धासक पण चालली, पावसाचं वातावरण झालंय असं वाटतंय पाऊस जर आला तर आभाळाचा गाळ झालाय बघा सगळा.
काही नाही, पाऊस आला तर पावसात दळू आपण. <laughs> थोडंच राहिले आता,
हा, तेच तर थोड्यावर आलेलं आहे आणि <laughs> दमलोय पण लय दळू दळू, कारण की थोडंच राहिलं ना.
अजून जाईन पण 20 मिनिटं लई जास्तीत जास्त. संपलं मग लई नाही.
आता पाऊस आला तर काय करावं, धर पळून जात आहे ना आणि काहीच करताय ना, कारण की आता पिळायला पण बराच टाइम लागणार आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाहीये, कामच असं असतं ना.
पावसातच करू मग, काय नाही पावसात करू,
मग आता पाऊस आला तरी पण पावसात करावंच लागत.
करूनच गरम होते, काय नाही होत पावसात केल्याने.
तर मग सगळे गहू इथं दळून झाले आणि मग आता पिळायचं काम चाललंय. तर आता हे 3 पाण्यातनं पिळावं लागतं कमीत कमी, तेव्हाच त्यातलं सगळं जो पण चीक असतो तो निघतो. तर मग आता पहिला पाण्यातनं पिळतंय. तर ह्याचे ना बऱ्याच मैत्रिणींना माहिती असेल, हा जो कोंडा असतो किंवा हे गव्हाची जी सालं असतात ना, याच्या पापड्यासुद्धा खूप छान होतात आणि त्या हेल्दीसुद्धा खूप असतात खाण्यासाठी. तर पाहूयात आता जर वेळ मिळाला ना तर ह्या गव्हाच्या कोंड्याच्या पापड्यासुद्धा आम्ही बनवणार आहोत. खरंच खूप टेस्टी लागतात ह्या पापड्या, म्हणजे तळून वगैरे नाही, पापड्या बनवून फक्त भाजायच्या गॅसवरती जाळी ठेवून, तर खूप टेस्टी लागतात. म्हणजे मला लहानपणी माझ्या मम्मीची आई म्हणजे आमची आजी करायची, मला आठवतं. तर मग आमचं पण डोक्यात प्लॅन आला की तशा पापड्या आपण करूयात म्हणून. तर इथं 3 पाण्यामध्ये व्यवस्थित असं गहू आहे ना हाताने चोळून चोळून त्याचा सगळा चीक काढलाय आणि टिपीला आहे ना एक कपडा बांधलेला आहे कॉटनचा, आणि मग कॉटनच्या कपड्यांनी ना हा सगळा चीक आपल्याला चाळून घ्यायचा, जेणेकरून जी खडी असते ना, जो चीक असतो ना तो खाली तळाशी जाऊन बसतो. तर गाळणीने गाळून आम्ही खाली कपड्याने सुद्धा गाळतोय, जेणेकरून त्यामुळे तांब वगैरे काहीच जात नाही. एकदा चीक छान झाला ना की कुरडई काळी वगैरे पडत नाही, त्यामुळे चाळायची सुद्धा काळजी घ्यायची आपल्याला.
बा पहा इथं चाळायचं काम चाललंय. वातावरण पहा आमच्याकडे कसं झालंय, पाऊस काय आला नाही.
हा, अगं मी म्हणलं ना तुला, मी जसं म्हणलं तसंच म्हणणार होते.
तुम्हाला दाखवते मी वातावरण, ओव्हरऑल व्ह्यू दाखवते किती मस्त झाला.
तर पावसाची चिंता करत करतच कुरडाई असा सगळा चीक पाडून घेतला. वरती पाहत पाहतच म्हटलं पाऊस आला तर काही खरं नाही, कारण पोर्चमध्ये पण झालं असतं, पण काही पोर्चमध्ये माशा वगैरे सगळ्या घरात झाल्या असतं मग, आणि माशा एकदा झाल्या की जात नाहीत. त्यामुळे आम्ही थोडंसं लॉनच्या तिथे घेतलं होतं लांब, जसं की म्हटलं नको घरापाशीच नको, सगळ्या माशा एकदा झाल्या ना की त्या हटणारच नाही. आणि मग हे पहा मम्मी आणि अण्णा पण आले, त्यांना पण बोलवलं होतं आम्ही सकाळी थोडं मदतीला मम्मीला कुरडई घालू लागायला, तर त्यांना पण येता येता थोडासा अंधार पडला.
तर आता इथनं पुढं स्वयंपाक वगैरे, आज सगळ्यांना उपवास आहे, त्यामुळं थोडंसं स्पेशल आमरस चपाती वगैरे बनवायचं आहे. तर थोडंसं लेटच होईल आता, कारण दिवस गेला आहे आणि इथनं पुढं स्वयंपाक करायचं म्हटल्यानंतर उशीरच होणार आहे. तर मैत्रिणींनो, हा आहे आमचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.